तर रेसिपी बघून तर तुमच्या लक्षात आलंच असेल की आज मंचुरियनची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. पण हे मंचुरियन बघून कुणी म्हणेल का की हे potato manchurian आहे? तर हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सर्व? तर आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे पोटॅटो मंचुरियनची रेसिपी. तर हे मंचुरियन अगदी दहा मिनिटात बनवून तयार होतं आणि घरात पाहुणे वगैरे येणार असतील तर अगदी बेस्ट असं हे ऑप्शन आहे. तर चला फार वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे potato manchurian बनवण्यासाठी मी घेतलेत पाच मीडियम साईजचे बटाटे. बटाट्यांची मी साल काढून घेतली आहे आणि पाण्यात बटाटे ठेवलेत कारण ते लगेच काळे पडतात. आता हे सर्व बटाटे आपल्याला किसून घ्यायचे आहेत. तर हे आपण जाडसर किसणीने किसून घेणार आहोत. तर चला सर्व बटाटे आता किसून घेऊया. तर आपले सर्व बटाटे आता किसून झालेले आहेत आणि बटाट्यांमध्ये ना खूप जास्ती प्रमाणात स्टार्च असतं, तर हे जर आपण लगेच असंच वापरलं तर आपलं मंचुरियन तेवढं छान बनणार नाही. तर आता यातून आपण ना स्टार्च काढून घेणार आहोत. म्हणजे ना आपण तीन ते चार पाण्याने बटाटे स्वच्छ असे धुवून घेणार आहोत. म्हणजे जोपर्यंत यातून स्वच्छ पाणी निघत नाही तोपर्यंत आपल्याला बटाट्याचा किस धुवून घ्यायचा आहे. आता ना मी कॉटनचा कपडा घेतला आहे आणि हा बटाट्याचा किस त्याच्यावरती टाकतीये आणि यातून शक्य होईल ना तेवढं आपल्याला पाणी हे काढून घ्यायचं आहे. म्हणजे ना बटाट्याचा किस अगदी ड्राय झाला पाहिजे तोपर्यंत आपल्याला हे पाणी काढून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकताय की हा बटाट्याचा किस किती आता ड्राय झालेला आहे. तर असाच आपल्याला पाहिजे, यात अजिबात मॉइश्चर राहायला नको, नाहीतर मग मंचुरियन जे आहे ना त्याला बाइंडिंग व्यवस्थित येणार नाही. तर आता याच्यामध्ये आपण बाकीचे इन्ग्रेडियंट घालूया. तर यात चवीनुसार मीठ घालून घेऊ. त्यानंतर अगदी थोडंसं चिली फ्लेक्स मी इथे घातलेलं आहे. एक मिरची मी बारीक चिरून घेतली आहे, ती यात घालती आहे. तर मिरचीचं प्रमाण हे तुम्ही तुमच्या टेस्ट अकॉर्डिंग कमी जास्ती करू शकता. आणि लसणाचे तुकडे मी करून घेतलेत ते यात घालतीये. थोडीशी अद्रक किसून घेतली आहे ती यामध्ये घालतीये. आणि अगदी थोडंसं काळी मिरीचं पावडर यात आपण घालूया. आणि आता याच्यामध्ये ना तीन चमचे मी मैदा घालतीये.
तर तीन चमचे यामध्ये मैदा घातला आहे आणि एक चमचा मी तांदळाचं पीठ घातलेलं आहे. जर तुमच्याकडे तांदळाचं पीठ नसेल तर त्याऐवजी तुम्ही कॉर्नफ्लॉवरसुद्धा घालू शकता किंवा कॉर्नफ्लॉवर जरी नसेल तर फक्त मैदा वापरला तरी चालतं. तसंही मंचुरियन अगदी छान बनतं. आणि थोडीशी कोथिंबीर घालून घेतली आणि आता याला आपण चांगलं असं मळून घेणार आहोत. तर सुरुवातीला आपल्याला वाटेल की अगदी ड्राय आहे, पण हळूहळू यातून मॉइश्चर रिलीज होतं आणि मग याला व्यवस्थित अशी बाइंडिंग यायला लागते. तर बघू शकताय तुम्ही की याला प्रॉपर अशी बाइंडिंग आता आलेली आहे. तर याचा आपण नॉर्मल डो बनवून घेणार आहोत. तर मंचुरियनचा डो आपला रेडी आहे. आता आपण याचे मंचुरियन बॉल्स बनवून घेऊया. तर अगदी मीडियम साईजचे मी इथे मंचुरियन बॉल्स बनवून घेते आहे. तर मी आज मंचुरियन जे आहे ते डीप फ्रायच करणार आहे. तर मी अगदी मीडियम साईजमध्ये हे बॉल्स बनवून घेते आहे. जर तुम्हाला डीप फ्राय करायचं नसेल तर तव्यावरती तुम्ही शॅलो फ्रायसुद्धा करू शकता. तर तुम्ही टिक्कीच्या शेपमध्ये बनवूनसुद्धा बनवू शकता, म्हणजे तुमच्या आवडीच्या शेपमध्ये हे बनवू शकता. तर आपले मंचुरियन बॉल आता रेडी आहेत आणि साईडला मी तेलही गरम करायला ठेवलेलं होतं. तर तेल अगदी मीडियम गरम असतानाच आपल्याला यामध्ये मंचुरियन बॉल्स घालायचे आहेत. अगदी जास्ती गरम झाल्यानंतर आपण यात जर मंचुरियन बॉल घातले तर ते वरतून लगेच गोल्डन होऊन जातील, पण आतून मात्र हे मंचुरियन बॉल्स जे आहे ते कच्चेच राहून जातील. तर अगदी लो फ्लेमवरतीच आपल्याला मंचुरियन बॉल हे तळून घ्यायचे आहेत. तर बघा किती सुंदर असा गोल्डन कलर आलेला आहे. अगदी असा गोल्डन कलर येईपर्यंत आपल्याला हे बॉल्स तळून घ्यायचे आहेत आणि लो फ्लेमवरतीच तळायचे आहेत. तर चला आता हे मंचुरियन बॉल्स मी एका प्लेटमध्ये काढून घेते. आता दुसऱ्या एका पॅनमध्ये मी थोडंसं तेल घालून घेतलं आहे. आता तेल थोडंसं गरम झालं की यामध्ये लसण, अद्रक आणि हिरवी मिरची घालून घेऊया आणि अगदी फक्त दोन मिनिटांसाठी हलकंसं याला परतून घ्यायचं आहे. फार जास्ती रंग बदलेपर्यंत आपल्याला याला परतायचं नाही आहे. लसण अद्रक थोडंसं परतलं की यामध्ये आपण कांदा घालून घेऊ. तर कांदा मी असा लांबसर असा चिरून ठेवला होता, तो यात घालू आणि कांदासुद्धा यासोबत आपल्याला फक्त दोन मिनिटांसाठी परतून घ्यायचा आहे.
भाज्या आपल्याला जास्ती परतायच्या नाही आहेत, कारण त्यामध्ये ना भाज्यांचा जो क्रंचीनेस आहे तो राहिला पाहिजे. आता शिमला मिरची यामध्ये घालून घेऊ. तर दोन शिमला मिरची मीडियम साईजची शिमला मिरची मी अशी लांबसर चिरून ठेवली होती, ती यात घालू आणि सर्व आपल्याला थोडा वेळासाठी परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये थोडंसं काळी मिरीचं पावडर मी घातलं आहे आणि काही सॉसेस आता यामध्ये आपण घालून घेणार आहोत. तर एक चमचा मी सोया सॉस घातला आहे, एक चमचा रेड चिली सॉस घातला आहे आणि अगदी थोडंसं टोमॅटो केचप यामध्ये घातलं आहे. आता हे सर्व आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही थोडंसं विनेगरसुद्धा घालू शकता, पण माझ्याकडे आज विनेगर नाही आहे तर मी नाही घालत आहे. आता यामध्ये आपण मंचुरियन बॉल्स घालून घेऊ आणि अगदी हलक्या हाताने आपल्याला याला टॉस करून घ्यायचं आहे, म्हणजे दोन मिनिटांसाठी याला आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर बघा अगदी चमचमीत असं आपलं potato manchurian बनवून रेडी आहे. तर स्टार्टरमध्ये वगैरे तुम्ही हे मंचुरियन बनवू शकता आणि अगदी झटपट असं हे बनवून तयार होतं. तर मस्ट ट्राय रेसिपी आहे, एकदा नक्की ही रेसिपी तुम्ही तुमच्या घरामध्ये ट्राय करून बघा आणि मला प्लीज कॉमेंट करून सांगा की रेसिपी ही कशी बनली. आणि आजची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करत नाहीत आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड्समध्ये शक्य होईल तितका शेअर करा आणि असेच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी प्लीज मला सपोर्ट करा. Thank you for watching.